परिवाराच्या वतीनं शर्मा ताई आणि रोहित सेठ यांना विनंती आहे की त्यांनी दादांचं आदरातिथ्य करावं. शर्मा ताई यांना विनंती आहे, त्यांनी दादांचं आदरातिथ्य करावं. समोर आणा मामा. कुटुंबाच्या शर्मा कुटुंबाच्या वतीनं दादांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी या, चला समोर या. सन्मान्य सतीश बापू रोकडे यांचं सुद्धा मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आमदार श्री संतोष भाऊ दानवे यांचा आदरातिथ्य शर्मा परिवाराच्या वतीनं होते. तदनंतर रासने परिवाराच्या वतीनं Bhokardan जाफराबाद मतदारसंघ सन्मान्य संतोष भाऊ दानवे यांचा आदरातिथ्य करावं आणि त्या आदरातिथ्याचा स्वीकार भाऊंनी करावा अशी विनंती आहे. भाऊंत्य रासने परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत आहे. वेळेअभावी सर्व उपस्थित मान्यवरांचं शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत आहे. उपस्थित सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष त्र्यंबकाप्पा बाबळे यांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्मान्य राज तथा अध्यक्ष जनविकास संस्था Bhokardan यांचा आदरातिथ्य रासने परिवाराच्या वतीनं KM हॉस्पिटलचे संचालक रासने बंधूच्या वतीने या ठिकाणी होत आहे. नगरसेवक अण्णादाते साहेब यांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तदनंतर हा सत्काराचा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो. आणि सर्वप्रथम
नमस्कार, मी डॉक्टर कार्तिक रासने. आज आपल्या Bhokardan शहरामध्ये खरं तर तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटल सुरू करणे हे कोणासाठी एक स्वप्न असं, जाऊन तिथे आपल्या जनतेची सेवा करणं हे प्रत्येकाला वाटत असतं की आपण तिथे जाऊन आपण KM hospital trauma centre असा व नेत्रालय असा उपक्रम इथे सुरू करत आहोत. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण जनतेच्या सेवेसाठी मुबलक सुविधा उपलब्ध करून सर्वांना चांगलं आरोग्य व चांगली सेवा देण्यासाठी हा उपक्रम आम्ही खरं तर KM hospital अनेकांना हा प्रश्न पडला असेल पडलं तर माझे आजोबा किसनराव माधवराव रासने जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्या नावाने आम्ही हा उपक्रम सुरू करत आहोत व आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यावे एवढीच विनंती करतो व थांबतो.
यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. सत्काराचा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो. आणि सर्वप्रथम या हॉस्पिटलला भाऊ
आज आपल्या Bhokardan शहरामध्ये सेंटर तसेच या नेत्रालयाचा भव्य शुभारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय दादा, त्याचबरोबर हरिभक्त परायण दयानंदजी बाबा, मंचावर उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष राजाभाऊजी देशमुख, भूषण भैया, त्याचबरोबर सतीश बापू रोकडे आणि सर्वच उपस्थित असलेले मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या Bhokardan शहरामध्ये रासने परिवाराच्या वतीने नव्याने KM हॉस्पिटलचं हे भव्य असं उपचार केंद्र आपल्या शहर आणि पंचक्रोशीसाठी आपल्या सेवेमध्ये उपलब्ध होणार आहे. खरं तर कुठल्याही हॉस्पिटलच्या उद्घाटनाला नेहमीच उल्लेख होतो. या शहरामध्ये पूर्वीला 3 ते 4 दवाखाने होते, परंतु आज डॉक्टरांनाही माहिती नाही की शहरामध्ये किती हॉस्पिटल्स आहेत. कोणी म्हणतं 75 आहे, कोणी म्हणतं 80 आहे, कोणी म्हणतं 100 आहे. मोठी संख्या Bhokardan शहरामध्ये दवाखान्यांची झालेली असताना मात्र या ज्या काही आरोग्याच्या सुविधा आहेत या किती मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या तरी पेशंटची सुद्धा संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि दवाखाना हे क्षेत्र असं आहे की या क्षेत्रामध्ये निव्वळ सरकारी सोयी सुविधांवर आपण अवलंबून राहू शकत नाही. पूर्वीला या Bhokardan मध्ये ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा असलेला सरकारी दवाखाना, या सरकारी दवाखान्याला आपण आता उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिलेला आहे आणि 100 खाटांचा दवाखाना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून उभारला जातोय, त्याचं काम चालू आहे. परंतु पेशंटची संख्या बघता सरकारी दवाखान्यामध्ये जाणाऱ्यांची एक संख्या आहे आणि खाजगी दवाखान्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पेशंट. सिल्लोड हे पूर्वीला दवाखान्यांसाठी आपण सिल्लोडचा सहारा घ्यायचो, पण आज आपल्याही शहरामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी उपलब्ध झालेले. आज मी हे बघत असताना KM hospital यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जाचं काम त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे घेऊन गेले. डॉक्टर रासने यांची पूर्वीचीच प्रॅक्टिस अतिशय चांगली आहे आणि त्यामुळं नक्कीच पेशंट उपचार घेत असताना त्यांना नक्कीच शहरामध्ये जाण्याची गरज भासणार नाही. या ठिकाणी चांगल्या दर्जाचा उपचार आपल्या परिसरातील रुग्णांना मिळेल अशी अपेक्षा आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो. मुद्दे अनेक आहेत, परंतु वेळ झाला असल्या कारणाने फार वेळ मी या ठिकाणी न बोलता परत एकदा डॉक्टर रासने साहेबांना त्या ठिकाणी निश्चितपणे शुभेच्छा देत असताना स्वस्तात पेशंटचे उपचार झाले पाहिजे अशी अपेक्षा नक्कीच व्यक्त करेल, कारण की ग्रामीण भागातला जो रुग्ण आहे याची कुठल्याही प्रकारची तयारी नसते. अचानकपणे एखादा आजार जरा उद्भवला तर त्या ठिकाणी त्याला दवाखान्यामध्ये जावं लागतं. त्यामुळं गरिबांची सेवा आपल्या हातून घडो ही निश्चितपणे भावना जर आपण ठेवली तर नक्की त्याचा फायदा गोरगरिबांना होईल आणि ती सेवा आपण आपल्या या रुग्णालयाच्या माध्यमातून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून आपणा सर्वांच्या वतीने मी डॉक्टर रासने साहेब आणि त्यांच्या सर्व डॉक्टर टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
मग नंतर बोला. नाही, आमच्या काही अडचणी आहेत. ज्यांच्या हस्ते या ठिकाणी या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं ते आमचे महामंडलेश्वर दयानंदजी महाराज, आपले आमदार संतोष पाटील दानवे, राजाभाऊ देशमुख, कार्तिक रासने, वैष्णवी रासने आणि उपस्थित सर्व आमचे सहकारी, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या KM हॉस्पिटलचं उद्घाटन झाल्याचं सर्वप्रथम मी जाहीर करतो. मला जे सांगायचं होतं ते संतोषनं सांगितलं, जे सांगायचं राहिलं ते राजाभाऊ सांगतील आणि सगळ्यात शेवटी आशीर्वाद आपले बाबा देतील. संतोषनं सांगितलं की Bhokardan सारख्या ठिकाणी पूर्वी हॉस्पिटल नव्हते, उपचाराच्या अद्ययावत सुविधा नव्हत्या, कोणी ऑपरेशन करणारा डॉक्टर चांगला येत नव्हता. आता या सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. नवीन नवीन तंत्रज्ञान शिकून डॉक्टर आता आपल्याकडे आलेले आहेत. त्यामुळं दवाखाना चांगला चालावा मी असं म्हणणार नाही, कारण चांगला चालावा म्हणलं की पेशंट आजारी पडावा असं म्हणणं आहे. त्यामुळं जो कोणी पेशंट तुमच्याकडे येईल त्याला चांगली सेवा द्या एवढंच मी म्हणन. उधार पाजार बी द्यायचा, पेरणीचा टेम आहे आणि सारा तालुका तुमच्या ओळखीचा आहे, तो त्रास तर होणार आहे तुम्हाला. आणि खरं तर पुढाऱ्याच्या हाताने दवाखाना उघडच ओपनच करू नये, कारण आमच्या चिठ्ठे तिनेचं बिल कमी करा, त्याचं बिल कमी करा, आणि तुम्ही डोळ्याचे डॉक्टर आहे पुन्हा. त्यामुळे आमच्याकडे एक पेशंट आहे, त्याला दवाखान्यात ऑपरेशन करायचं आहे आणि खाजगी दवाखाना आहे. आणि आजकाल खाजगी दवाखान्यात लोकांचा लय भरोसा आहे. संतोषनं सांगितलं की मोठं 100 खाटाचं हॉस्पिटल आम्ही उघडतो, पण ते सरकारी आहे. आमचा अनुभव आहे, 2-3 प्राणी बसेले माय पुढं, मातू बसेले, फकीरा बसेले. आम्ही आता राजस्थानला गेलतो एक 15 दिवसापूर्वी. मी गेलो उदयपूरला, हे म्हणजे आम्हाला यायचं, म्हणलं तुम्ही जा जयपूरला. हे गेले जयपूरला, मी गेलो उदयपूरला. आमच्यातला एक यांचा मित्र पडला आजारी, अचानक फिट आले त्याला. मला फोन उदयपूरला की दादा तुम्ही लवकर इकडे या. मी उदयपूरहून जयपूरला आलो. यांनी तोपर्यंत सरकारी दवाखान्यामध्ये पेशंटला ॲडमिट केलं आणि 600 कॉटाचं हॉस्पिटल, 6000 कॉटचं हॉस्पिटल सरकारी. राज्यपालांनी सांगितलं की सगळ्यात चांगलं हॉस्पिटल हे आहे. माजी मंत्र्यांनी सांगितलं सगळ्यात चांगलं हॉस्पिटल हे आहे. पण यांचा भरोसा बसला नाही. हे म्हणले खाजगी दवाखान्यात घेऊन चला. मी येऊ सर यांनी पेशंट खाजगी दवाखान्यात हलवला. मी गेलो, मी पाहिलं पेशंट काही शुद्धी देईना 2 दिवसाच्या नंतरही. आपण यांची चालली गडबड की हलवायचं याला, इथून हलवा याला. 2 दिवस जर पेशंट शुद्धी देत नाही, याला जर हलवलं आणि काही बरं वाईट झालं, यांचं म्हणणं सरकारीमध्ये पुन्हा घेऊन चला. मी म्हणलं बा लोकांची टेंडन्सी अशी खेड्यापाड्यातल्या की ज्याच्याजवळ पैसा नाही त्यांना म्हणलं इथून का तुम्ही याला हलवलं रे, बरं वाईट झालं रे, तर सगळे खेटर मारतील लोक आपल्याला. की खाजगीमध्ये होता तुम्ही सरकारीत काऊन नेला. म्हणलं मग जे बरं वाईट व्हायचं तिथंच उद्या आता. मग साऱ्या डॉक्टरचे सगळे रिपोर्ट गोळा केले, MRI केला, CT scan केला, 2D echo केला आणि त्या 6000 कॉटच्या हॉस्पिटलला आम्ही नेऊन दाखवलं की बाबा पेशंट तर हलवायचं पण पेशंट सुधीत नाही, तर याचे रिपोर्ट पहा ना, आम्हाला सांगा काय करायचं ते. मग त्यांनी सल्ला दिला की हे उपचार चालले बरोबर आहे. संभाजीनगरच्या डॉक्टरशी आम्ही संपर्क साधला, त्यांनाही सांगितलं उपचार चालले बरोबर आहे. आणि मग खाजगी दवाखान्यातच त्याला आम्ही ठेवलं. तिसऱ्या दिवशी पाय हलवला तर सगळे टाळ्या वाजवायला लागले. चौथ्या दिवशी एक डोळा उघडला सगळे टाळ्या वाजवायला लागले. आणि आत्ता तो पेशंट 4-5 दिवसापूर्वी हा घरी. तर असा खाजगी दवाखान्यावर लोकांचा भरोसा हे सांगण्यासाठी आमचा अनुभव सांगितला तुम्हाला. त्यामुळं आलेल्या पेशंटला डॉक्टरचं पहिलं काम आहे रोग्याला रोगमुक्त करून आरोग्य प्रदान करणे. दोघांना सांगतो तुम्हाला, तेवढं काम चांगलं करा. बाबा मला जायची परवानगी द्या, लय लांब जायचं मला, राजा भाई तुम्हाला सोबती. धन्यवाद.
मध्ये नव्यानं सुरू होत असलेल्या KM hospital trauma सेंटर व नेत्रालय याच्या उद्घाटन प्रसंगी आमचे महामंडलेश्वर शिलगावकर महाराज, दयानंदजी महाराज यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. आताच आपल्याला मार्गदर्शन करून तिथून प्रस्थान केलेले आपले माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे, तसेच आपल्या Bhokardan जाफराबाद मतदारसंघाचे तरुण आमदार संतोषजी दानवे साहेब, तसेच आत्ताच उपस्थित झालेले आपल्या ताडवणे महाराज, भूषण भैया, रोकडे साहेब, चिने, मुकेशरावजी चिने, माधवभाऊ, फकीरा सेठ, पैठणकर सर ज्यांची जागा आहे. सुरुवातीला 6 महिने ते बहुतेक भाडं घेणार नाही, तसं काहीतरी नाही, ते वॉरंटन पिरियड असतो ना, बँकेला हप्ते भरायचं, तसं एका चाललं नाही तर <laughs> असे शर्माजी आणि या कार्यक्रमाचे आयोजक सर्व रासने परिवार आणि विशेषतः डॉक्टर कार्तिक रासने व सौ डॉक्टर वैष्णवी रासने या दोघांनी या हॉस्पिटल इथं Bhokardan नगरीत आमच्या सर्व रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलं. सर्वप्रथम मी या दोघांचं मनापासून अभिनंदन करेन, कारण की MS, MD, PG झाल्यानंतर शक्यतो तालुक्याला हॉस्पिटल उघडायचं लोक टाळतात, मोठ्या सिटीत जायचं, शहरात तालुक्यात यायला शक्यतो धजत नाही, पण त्यांनी मोठं मन केलं आणि मोठं हिमतीनं या Bhokardan नगरीमध्ये आज हे हॉस्पिटल, अद्ययावत हॉस्पिटल इथं उभारलं. आणि विशेषतः त्यांनी KM hospital हे नाव का दिलं हे सांगितलं की त्यामागे त्यांची भावना, कारण की त्यांचे आजोबा स्वतंत्र सेनानी, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते नाव देऊन त्यांनी ही सेवा त्या नावातच एक स्वातंत्र्य सेनानीचं नाव असल्यामुळं निश्चित खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी त्यांच्याकडनं जी अपेक्षा व्यक्त केली की सर्वसामान्य जनतेला त्यांच्याकडनं चांगले योग्य उपचार मिळतील, योग्य दरात मिळतील, ते निश्चितच ते देतील. कारण की त्यांच्या नावातच ते त्यांनी एक स्वातंत्र्य सेनानीच्या नावानं ते इथं उभं केलेलं आहे. रासने परिवाराचे आमचे फार कौटुंबिक संबंध आहेत. त्यांचे आजोबा जे स्वातंत्र्य सेनानी सांगितले ते आमचे वडिलांचे खास मित्र आणि त्यांचे कौटुंबिक संबंध होते. मग त्यांचे सगळ्या त्यांच्या आत्यांचा, त्यांच्या मोठ्या म्हणजे या डॉक्टर साहेबांच्या आत्यांचा संबंध असेल ते जुळवून वडगावकर साहेबांशी, या सगळ्या याच्यात आमच्या कुटुंबांचा मोठा सहवास होता. आणि मला एक सांगायला आनंद वाटेल की आज जे हॉस्पिटल उघडतं ते आमच्या संस्थेचा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे आम्हाला डबल आनंद आहे की त्या एक आमच्या संस्थेत शिकलेला विद्यार्थी आज आपल्या शहरात येऊन सेवा द्यायला इथं उपलब्ध झाला, हे एक आमच्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि निश्चितच आम्हाला त्याच्यात दुगणीच आनंद झालेला आहे की आपला एक विद्यार्थी या भागातील जनतेला आपली सेवा देण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आणि दोघंही, आणि मॅडम मी तुमचं पेशंट होणार आहे, तर मला थोडं आहे, त्याला त्या सुरुवातीलाच सांगितलं डोळ्याचा त्रास आहे, तर ते निश्चित सर्जन असल्यामुळं मला तुमच्याकडे यावं लागणार आहे आणि निश्चित मला आपल्याकडून चांगली ट्रीटमेंट मिळेल याची अपेक्षा करतो. बिल मी देईल, शर्माजी भाडं नाही घेणार, तुम्हाला बिल तर द्यावं लागेल, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आणि आमच्या शहरामध्ये ही चांगली सेवा उपलब्ध करून दिली, निश्चित तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपलं हॉस्पिटल रुग्णांना आपल्या हातून चांगली सेवा मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या ह्या उभं केलेल्या दवाखान्याला चांगले आपल्या हातून चांगली सेवा घडो, चांगली भरभराटी हो, म्हणजे जास्त पेशंट हो आणि जास्त पैसा उपलब्ध, तशी शुभेच्छा न देता आपलं नावलौकिक चांगलं हो आणि हॉस्पिटलमध्ये लांब लांबून पेशंट येऊ आणि आपल्या हातून सेवा चांगली घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला परत शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद.
सरपंच असतील, चेअरमन असतील, या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आढवणे महाराजांचं आदरातिथ्य या ठिकाणी रासने बापू करत आहे, स्वागत करत आहे रासने परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत आहे. तदनंतर ज्यांचं नुकतंच आगमन झालं असेल उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तदनंतर मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी.
मागे केंद्रीय मंत्री संतोष दादा सगळे गेले, आता महाराज सुद्धा आले, त्यांना म्हणून दोन शब्द बोला. आज खूप कार्यक्रम या ठिकाणी राजाभाऊ हे बोलले सगळं दवाखान्यावर सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. या ठिकाणी अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते भरपूर आहे, यांचे नाव आपण आता सगळ्यांचे घेऊ शकत नाही, परंतु मला एक एवढा आनंद होतो की मनुष्याच्या जीवनामध्ये आता या ठिकाणी डॉक्टर साहेब आहे, शाता हे सगळे जरी असेल, परंतु मनुष्याचं जीवन असं काही आहे बरं का, त्याला इतकं सामर्थ्य होऊ शकतं. ज्या टायमाला आंब्याला फळ येतात, फळ आल्याच्या नंतर संपूर्ण पेठावर जातात, असे नाही किती गळून पडतात आणि नेमकेच पेठावर जातात. असे डॉक्टर पेठावर गेले, उभारीला हात जगी जाणवली मात. कारण की हातामध्ये जय येणं महत्वाचं आहे. दवाखाने, हॉस्पिटल हे आता दादांना सांगितलं, सरकारी दवाखाने, खाजगी दवाखाने, परंतु एखाद्याच्या हातामध्ये जय असतं. औषध जरी सारखं असलं पण, आणि मॅडमना सुद्धा दोन्हीचा अधिकार तसा करू उपदेश द्यायचा अधिकार बी आहे, कारण की देवाच्या नंतर डॉक्टर लोकांचाच नंबर आहे. कारण घेईन मी जन्म याच्यासाठी देवा, अनमोल किमतीचा जन्माचं सार्थक यांनी केलं, परंतु आई वडिलाला त्यांना महत्त्व द्यावं लागेल. त्यांनी यांना शिकवलं आणि पदाला गेलं. आजकाल मुलं बरं का शिकत नाही, प्रयत्न केला तरी होत नाही. अशा ज्या प्रसंगामध्ये या ठिकाणी मला असनाबाद सरपंच, उपसरपंच बरं का सगळं मंडळ आलेलं आहे, परंतु यांच्या हाताला खूप जय राहील, कारण लक्ष वास्तव राहील. फक्त एकच करायचं, गरीब दुबळ्यावर पहिले लक्ष ठेवायचं बरं का. आणि दवाखाना आई जशी मुलाला पाजते, काळ वेळ राहत नाही, कोणत्या टायमाला कोणत्या घडीला कोणता जरी एखादा पेशंट आला तर आपण होतो तपासा आपल्या असते बरं, तो उठल्याशिवाय राहणार नाही बरं, त्याला गुण आल्याशिवाय राहणार नाही. इतके बोलून पुढील कार्यक्रमात सुरुवात करतो.
स्वरूपात असल्यामुळे ते कळस असतं आणि कळसाच्या वरती आकाश असतं, ते अथांग असतं, त्याच्यावर बांधकाम करू नये असा संप्रदायाचा नियम आहे. बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या KM हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी खरं तर वैश्विक प्रार्थना अशी आहे की सर्वेत्र सुखिनम संतु सर्वे निरामयाः, सगळ्यांनी सुखी राहावं, सगळ्यांचं आरोग्य सुदृढ राहावं, बळकट राहावं, कोणी आजारी पडू नये, ही आपली पहिली वैश्विक प्रार्थना आहे. परंतु आजच्या उद्घाटन प्रसंगी हॉस्पिटलच्या संबंधाने आमच्यासारख्याला उभं केल्यानंतर आम्ही शुभेच्छा काय द्यायच्या? हे खूप चालावं, गर्दी व्हावी. सदिच्छा एकच देता येईल की कोणी आजारी पडू नये आणि आजारी जर पडलं तर त्याला तात्काळ उपचार मिळावे, त्याचं हे पहिलं प्रभावी साधन आणि संसाधन उपलब्ध करून देण्याचं काम डॉक्टर रासने साहेबांनी आणि रासने मॅडमनी केलेलं आहे. आताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एवढी मोठी उच्चस्थ पदवी मिळाल्यानंतर खरं तर जिल्ह्याचा विचार केला जातो, परंतु ज्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो त्या भूमीचं आपल्यावर काहीतरी ऋण असतं आणि त्या ऋणातून ऋणमोचन होण्यासाठीचा हा प्रयत्न आहे की नाही, मी ज्या मातीतून घडलो, जिथून उभा राहिलो, त्या मातीतल्या लोकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक उत्तम पर्याय माध्यम म्हणून आपल्या तालुक्याची, आपल्या कर्मभूमीची, जन्मभूमीची निवड हे डॉक्टर रासने सरांनी केलेले ही निश्चितच स्वागतार्ह आहे. कारण रावणाला मारल्यानंतर जेव्हा लक्ष्मणजी असं म्हणतात रामप्रभूला की ही लंका आपल्याला ठेवायची का, तेव्हा खूप सुंदर उद्गार आहेत रामायणामध्ये. वाल्मिकी रामायणाने म्हटलंय, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी अपि स्वर्णमयी लंका लक्ष्मणम न रोचते न रोचतम अपि स्वर्णमयी लंका आदी जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजे ही लंका सोन्याची जरी वाटत असली तरी मला रुचत नाही, मला माझी जन्मभूमी कर्मभूमी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ वाटते. म्हणून मला असं वाटतं प्रत्येक माणसाने आपल्याला मिळालेला साधनाचा, संसाधनाचा, उपलब्धीचा वापर जर कर्मभूमी, जन्मभूमी याला प्राधान्य देऊन जर केला तर या राष्ट्रातली जी सगळ्याच बाबीमध्ये अपूर्णता आहे राष्ट्राच्या संबंधाने ती निश्चितच पूर्ण होईल. आणि म्हणून मी माझ्या वतीनं, आश्रमाच्या वतीनं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय माणिक सर आहेत, बापू आहेत, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत, फकीरा बापू असतील, सर असतील, शर्माजी, माधू मामा, आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा या परिवाराला खूप खूप सदिच्छा देतो आणि थांबतो.
भैया एक मिनिट.
एक मिनिट सर भाई, दीदी सर राज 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 तर काय अडचण.
तू पलीकडून बापू शेजारी.